नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझी बहीण लाडकी योजना तसेच महिलांसाठी काही इतर योजना याविषयी मंत्रिमंडळा मंत्रिमंडळामध्ये निर्णय जाहीर झालेला आहे, याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना महिन्याला पंधराशे रुपये याची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीसपासून. तर काय आहे सविस्तर आपण इथं अपडेट पाहू शकता. विधानसभा निवडणुकीपूर्वी पन्नास टक्के मतदार असलेल्या राज्यातील महिला वर्गाला खुश करण्यासाठी महायुती सरकारने राज्याची तिजोरी खुली केली आहे. वित्तमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेत सादर केलेल्या अंतरसं अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केलेली आहे. तर यामध्ये काही योजना आहेत, याविषयी तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता की महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजना जाहीर करण्यात आल्याची अजित पवारांनी यावेळी सांगितले. मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांसाठी जाहीर केलेल्या लाडली बहिणा योजनेचा फायदा भाजपला निवडणुकीत झाला होता. त्याच धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार असून त्यासाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी उपलब्ध केला जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी पुढील महिन्यापासून लगेच म्हणजे जुलै दोन हजार चोवीसपासून केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वर्षाला अडीच लाख रुपये उत्पन्नाची अट असून हे उत्पन्न आधार कार्डशी लिंक हवे. तर मित्रांनो, महिलांसाठी एक आनंदाची अशी एक गुड न्यूज आहे की यामध्ये विविध योजनांची ही अंमलबजावणी झालेली आहे मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही की बचत गटाच्याही निधीमध्ये वाढ. तर काय आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती पाहू शकता की राज्यात सहा लाख अठ्ठेचाळीस हजार महिला बचत गट असून ही संख्या सात लाख करण्यात येणार आहे. बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयावरून तीस हजार रुपये वाढ करण्याची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना तसेच काही विविध योजना आहेत याविषयी संपूर्ण अशी अपडेट आपण पाहतात. तसेच मित्रांनो इथे पुढे पाहू शकता की वर्षाकाठी मिळणार ती तीन मोफत सिलेंडर. पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याची ही घोषणा वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्पात केली. तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असे या योजनेला नाव देण्यात आले आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्यांचा वर्षाला तीन मोफत सिलेंडर मिळतील. राज्यातील तब्बल बावन्न लाख सा सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर तसेच मित्रांनो काही इथं योजना आहेत याविषयी तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता. मित्रांनो इथे पाहू शकता की मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय.
या अर्थसंकल्पात घेण्यात आला. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी हा निर्णय लागू राहील. आठ लाख रुपयापर्यंत वार्षिक वाट कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण व परीक्षा शुल्कात शंभर टक्के प्रतिपूर्ती दिली जाईल. तसेच मित्रांनो, इथे पाहू शकता की अंदाजे दोन लाख पाच हजार चारशे नव्याण्णव मु मुलींना याचा लाभ होणार असून यासाठी दोन हजार कोटी रुपयांचा निधीही मंजूर केल्याची माहिती उच्च व तंत्र तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. तर मित्रांनो, महिलांसाठी लाडकी बहीण योजना तसेच काही इतर योजना आहेत की बचत गटाविषयी किंवा मुलींसाठी जे काही मोफत शिक्षण आहे याविषयी विविध योजनांची ही अंमलबजावणी झालेली आहे मित्रांनो. तर ही लवकरच याचा मो लाभ घेता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना याविषयी आपण संपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.